प्रतिभाताई पाटील बोलू शकताय. नाव कुठं नाव आहे? येस प्रतिभाताई, गुड मॉर्निंग.
<laughs> मी एक एक महिन्यापासून जॉईन आहे सर इथे आपल्या कम्युनिटीला.
ओके.
माझं गुड दोघं गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, नी रिप्लेसमेंट. एकच महिना झालेला आहे. मी वजनासाठी झालेली होती जॉईन. तुमचं कम्युनिटी खूप छान आहे सर. फ्युल घ्यापासून माझी साखर एकदम कमी झाली, शुगर नॉर्मल आली सर एका महिन्यातच.
काय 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 म्हणलं मॅडम, काय म्हणलं तुम्ही?
मी फ्युल घेते ना आणि अफ्रेश घेते, त्यामुळे शुगर माझी एकदम नॉर्मल आली एका महिन्यातच सर.
फ्युल घेतल्यापासून काय साखर साखर नॉर्मल झाली?
शुगर हो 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 एकदम नॉर्मल झाली सर.
कुठून बोलताय मॅडम?
मी मालेगावहून बोलते सर. आमच्या घरात सहा डॉक्टर आहेत.
मालेगावहून बोलताय. तुमचं काय वय काय आता तुमचं?
माझं साठ वय आहे सर.
साठ वयामध्ये साखर नॉर्मल होऊ शकते का?
<chuckles> हो झाली पण माझी सर. एकशे चौदा आली.
असं कसं बोलता मॅडम? काय तुमच्याकडे पुरावा काय आहे का? उगाच विनाकारण आपण काही सांगतोय.
माझ्याकडे रिपोर्ट आहेत सर, रिपोर्ट आहेत.
रिपोर्ट आहे तुमच्याकडे?
रिपोर्ट हो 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 पाठवले आहेत सर ग्रुपवर.
रिपोर्ट्स पाठवले आहेत सर.
आणि या बीटीसी
या बात आहे, जबरदस्त, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम. बघा सगळेजण सबसे डिव्हाइस आहेत आता.
आमच्या आमच्या घरात
मॅडमांची ग्लुकोजचा रिपोर्ट तुमच्या समोर आहे आणि ग्लुकोज म्हणजे साखर, ज्या साखरेच्या आजारासाठी लोक आयुष्यभर गोळ्या घेतात.
हो. आयुष्यभर गोळ्या घेतल्या, खरंच गोळ्या घेतल्या सर पाच सहा वर्षापासून. आमच्या घरात सहा डॉक्टर आहेत.
काय म्हणताय मॅडम?
हो, दोन गायनॉकॉलॉजिस्ट आहेत.
सहा डॉक्टर्स?
हो, सहा डॉक्टर आहेत. मुलगी स्किनची डॉक्टर आहे, एक गायनॉकॉलॉजिस्ट आहे, मुलगा एम डी एस आहे, सून पण एम डी एस आहे आणि एक जावाई बालरोग तज्ञ आणि गायनॉकॉलॉजी जावाई आहेत. सगळे डॉक्टर आहेत.
अरे बापरे, सगळ्यांच्या होश उड गए अभी तो.
<chuckles>
इतके डॉक्टर असताना तुमच्या गोळ्या बंद झाल्या, त्यांचा विश्वास बसतोय का या पद्धत?
हो. बंद हो. मध्ये जॉईन झाली.
डॉक्टरांचा विश्वास आहे का यावरती?
हो, विश्वास झाला ना त्यांचा, सगळ्यांचा विश्वास झाला ना.
शेजारी कोण मुलगी आहेत का सूनबाई आहेत?
तरी मला हो, सुनबाई आता बोल.
मॅडम नमस्कार.
तिची <chuckles>
नमस्कार सर.
हा मॅडम, तुमचं एज्युकेशन?
माझं एम डी एस झालंय, डेंटिस्ट आहे मी.
ओके.
मालेगावातच आमचं क्लिनिक आहे.
तुम्ही क्लिनिकमध्ये आहात, तुमचा विश्वास बसतोय डायबिटीसच्या गोळ्या बंद होऊ शकतात, शुगर कमी होऊ शकते?
हा ना ग.
हो, माझा जास्त बसलाय इनफॅक्ट.
<laughs> ती मला सतत बघते ना.
माझा आईंना नेहमी प्रोत्साहनच होता या गोष्टींवर.
ती मला सतत बघते ना, कायम दुःखी राहायची एकदम, आता आनंदी, एकदम आनंदी आहे.
खूप त्रास होता आईंना, एक दीड वर्षापासून शुगर कंट्रोलच होत नव्हती.
दोनशे वीस दोनशे चाळीस राहायची. पायांचं ऑपरेशन झालेलं आहे सर माझ्या दोघं.